आता बघा संध्याकाळच्या 7 वाजलेत आणि मला फोन आला होता, आत्यांचं पण आलता, ताईंचं पण आलता. मी झोपले होते का तर माझं लय डोकं दुखत होतं. आज मी हॉस्पिटलला पण गेले नाही राधाला बघायला, त्याच्यामुळं म्हणलं ह्यांनी म्हणलं मी संध्याकाळी जाणार आहे, मी नेतो. म्हणलं बरे मग संध्याकाळी जात आहे. आज पिहून लय वैताग दिलाय बघा, जाम माझं डोकं हे फन फन करते. पण दवाखान्यातनं फोन आला, आपा म्हणत होते फोन आलाय आत्यांचा, तुला भाकरी दे, डबा सांगितलंय दवाखान्यात. म्हणलं बरे, तर मी आता हॉस्पिटलला जायच्या अगोदर डबा घेऊन जाणार आहे जाताना हॉस्पिटलला. तर आता मी करते स्वयंपाक बनवते बघा, भाकरी ते भाकरी आणि भाजी बनवणार आहे मेथीची. तर पिहू बघा, पिहूला बघत बघत असं पिहूला किचन कट्ट्या बसवावं लागतं, नंतर मला स्वयंपाक करावा लागतो, तेव्हा ती मला स्वयंपाक करू देते पिहू, नाही तर नाही करू देत. तर बघा इथं कृष्णा असं उसाला कापत बसला, कृष्णा लागन. तर आता बघा माझं झालंय फायनली स्वयंपाक. 1 तास झालं मी स्वयंपाक करते, नुसतं आठ भाकरीन भाजीच केलंय. पिहूने इतका वैताग दिला ना, लय वैताग दिला. किचन कट्ट्यावर बसायची, गॅसवरच हाणायची, तिला खाली ठेवली, कृष्णाला न्यायला लावलं, तेव्हा माझी कामं झाली बघा, भाकरी बी झाली आणि भाजी पण झाली. तर भांड्याचे जाळे पण घासले, किचन कट्टा पण पुसून घेतला, सगळीकडलं झाडून ते घेतले. आता बांधते मी डबा बांधते आणि हॉस्पिटलला जाते बघा. का तर माझं पण आवरून हे ते झाले, आता पिहूचं पण आवरले, तिथं लेकरं खेळतात. तर मी आता डबा बांधते पटकन आणि जाते. ह्यांनी सारखंच म्हणायला लागलं आवर आवर पूजा, तर बसल्या तिथं वाट बघत बघा त्यांनी. मी डबा बांधते पटकीने अगोदर. तर बघा इथं मी 4 भाकरी बांधलेल्या आहेत आणि मेथीची भाजी केली, एवढी भाजी भरली मेथीची. तर चला आता मी डबा बांधते आणि बाहेर जाते. आता डबा बांधलाय बघा पिशवीत. आता सागर पण येतोय, कृष्णा पिहू सगळे बाहेर आहेत, ह्यांनी पण बाहेर आहेत बघा तिकडं. पिहूला नादी लावते. तर बघा यांनी गाडीत बसले जाऊन आणि पिवड्या बाय बाय करते. धरा.
आलं माझं पिल्लू.
तुम्हाला बाय करते लगेच हे करते. दिली पिहूला पुढं, आता मी पण बसते. तर आता आम्हाला बघा हॉस्पिटलमध्ये गाडी लावली इकडं पार्किंगला, हाय की डबा घेतलाय. तर आता आतमध्ये जातो. कृष्णा तू इतकं मोठं का घातले? हा कृष्णा कसा गेलाय? दीर्घ झोपली होय. धरा डबा.
तर बघा राधूला बाहेर आणलंय प्रियंका ताईने, बाथरूमला आणलं होतं, तसंच मांडीव घेऊन बसले. तर बघा सारखं सलाईनचं हात सुजल्यामुळं सारखं सलाईन बदला दुखतोय बघा हात असा सुजलंय लय.
लय हात सुजलं बघ, किती सुजलं बघ.
हा.
रडते त्याच्यामुळेच म्हणते मला नाही राहायचं, मला घरी जायचं, रोज म्हणते.
हम्म. नाही, आजच्या दिवस.
त्याला रोज नादी लागायचं.
आजचे दिवसच ना, आजचे दिवस, उद्या घरी जायचं.
ए टकले, इकडे. ए टकल्या, टकलो.
हम्म. तो कशी खेळते या, खेळते का नाही तुम्ही? तो पुरगी पुरगी बघा की. चल जेवायला आपण तुला वरण भात चारू.
चल म्हणा
हो कृष्ण आला, कृष्णा कृष्णा हात बघ खाली.
चल म्हणा पिहूला जेवायला.
गीताईच्या हात हात हात.
तुझा हात दुखतोय ना कृष्णा.
आपण मगात काढले.
चल आज जायचं का पिहू? ते पिहूच म्हणते राधा. हा पिहूला घ्यायची का?
चल घालायचं नाही का नाही?
काय काय सांगितलं खायला राधू?
काय काय सांगितलंय? सगळं खायला लावलंय. कारण डॉक्टर म्हणलं राधूच्या पोटात काय नाही, 4-5 दिवस झालं, आता लय चारा राधूला. मग बघा कशी तुरु तुरु पळते या.
पिहू सारखी.
है ना राधा? पिहू सारखे. पिहू कशी पळत होते आता, कशी पळायची बरं का.
आता वरण भात राधिकाला चारतात गोड बोलून, खाऊन आणखीन सलाईन लावायची.
झोपली होती आता, मग ते बाथरूमला नेलं तुझ्या पोटात कळ निघत होती.
पिहू आली का नाही?
सनाट पळती लागा पिहू तर.
पिहू आले तिला लय आनंद होतोय.
बरं वाटतंय का नाही? टक्कर दे, टक्कर दे. डोकं दुखतंय का? नाही नाही, डोक्याची.
तर राधाला बघा कालच्या पेक्षा म्हणजे 2 दिवस झाले आज तर बरं आहे राधिकाला. आज मी काय हॉस्पिटलला आले नाही का तर मला घरीच काम होते आणि पिहूनी पण लय वैताग दिला बघा जाम. तर भाऊजींना आता फोन लावला होता, टाकळी चौकात आहेत, मला म्हणले येस तर थांब, म्हणून आता मी भाऊजी येस तर थांबणार आहे आणि ह्यांना पण थांबवून घेणार आहे. बघू काय होतंय. राधा आतमध्ये आतमध्ये लय जणांना येऊ देत नाही, मग त्यात एकच जण या कोणी तर, म्हणून मी बाहेर आली, म्हणलं नंतर जावं तिथं आतमध्ये. तर इकडं कृष्णा ओम जेवायला बसल्यात आणि पिहू पण मध्ये मध्ये करते सारखीच. आव हम पाणी आणते बसतच. तर आता मी पाणी आणायला चालले बघा. राधा बसली बघा इथं रील्स बघत आणि सफरचंद खाते आता.
आता इथं टोपण आहे देवा मला पिशवी झोपली काय.
तर आता बघा मी चालले घरी, का तर भाऊजींना यायला उशीर लागल, का तर यांना पण उद्याच्याला शूटिंग लावायचे. राधा बघत बसली मोबाईल. प्रियंका ताईंना म्हणलं थांबा तिच्यापाशी. तर आत्या आल्यात बघा सोडवायला इकडं, त्यांनी पिहूला घेऊन गेल्यात पुढं. तर बघा ह्यांनी गाडी काढली बाहेर, मला बोलवते ती ये म्हणून. तर घडीत ओमा येतोय, घडीत नग म्हणताय. तर आता काय करतोय काय माहिती. त्याला लागते सारखे मम्मी आणि पप्पा लागते, त्याच्यामुळे गेला वाटतं रिटर्न आत्यांसोबत. तर पिहू बघती वळून मला महाग आली का नाही म्हणून.
इथं आता कृष्णा आणि सागर गेला आईस्क्रीम आणायला. कृष्णाला पण खायचं आईस्क्रीम आणि घरी पण पाहिजे आईस्क्रीम. ज्यूस करायचंय घरी गेल्यानंतर. पिवड्या, तुला काय पाहिजे? आताच बघा घरी आलोय आम्ही आणि मी पिहूला ठेवले दिवाणवरती. तर पिहू बसली कृष्णाचा अभ्यास करत. पिवड्या काय म्हणती? वाचती काय आहे? थांब थांब थांबा थांबा, तुमचं घ्यावं तिकडं लॅपटॉप. चिटकवलं काय हे? पिवणी फाडलं होतं बघा पान. थांब की चालू करते. अहो हे काय? पिहू आता अभ्यास करती. हा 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 हा, इथं थांब, इथं पडलं. लागलं लागलं लागलं. कृष्णाला पुस्तक आणलंय बघा अभ्यास करण्यासाठी. पिवडे फाडचे.
थांबा, पाडतो बाळा.
केस आहेत का तिला? भांग पाड कशी थांबली.
थांबा, बांग पाडतो. वाव.
हो. हा, बाय बाय कर, बाय बाय. कशी खेळती? फाडू नका.